नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. 144 कल्याण ग्रामीण विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजू पाटील यांना जय सेवालाल महाराज संघटनेचे नेते धेनु राठोड यांच्या नेतृत्वाखाली बंजारा समाजाचा जाहीर पाठिंबा. यावेळीच्या निवडणुकीत मनसे नेते तसेच कल्याण ग्रामीणचे लोकप्रिय आमदार राजू पाटील यांना अनेक समाजातील नागरिकांचा पाठिंबा मिळत असून बंजारा समाजाच्या वतीने नागरिकांनी देखील आमदार राजू पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. बौद्ध, जैन, गुजराती, वंजारी समाजाचा सुद्धा जाहीर पाठिंबा असून पाटील यांना मिळाला असल्यानं स्थानिक भूमिपुत्र व नागरी विकासाला दिशा देणाऱ्या हक्काच्या उमेदवाराचा विजय यावेळी निश्चित मानला जातोय, अशा प्रतिक्रिया बंजारा समाजाचे नेते धेनु राठोड यांनी Global Maharastra 24 न्यूजवर व्यक्त केल्या व बंजारा समाजाने सुद्धा आमदार राजूदादा पाटील यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहण्यासाठीचं विनम्र आवाहन बंजारा समाजाच्या समाज बांधवांना केलंय. शिवाय गोलवली, पिसवली, टाटा पावर, आडवली, गोविंदवाडी, पांडुरंगवाडी येथील समस्त बंजारा समाज राजू पाटील यांना यावेळी मतदान करील असं देखील यावेळी जाहीर केलं. प्रसंगी जग्गू चव्हाण, हेमंत राठोड, विठ्ठल चव्हाण, राजू राठोड, संजू राठोड, पुरणसिंग राठोड, नवयुवक तरुण मंडळाचे अध्यक्ष गोविंद राठोड, सल्लागार धारियप्पा पाटील, अनिल कोकाटे, शशी पवार, अमरीश राठोड, शिवराम राठोड, अमित राजू राठोड उपस्थित होते. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
मी धेनू रामचंद्र राठोड, ग्रामीणमधून राजू पाटील मतदारसंघातून, ग्रामीण मतदारसंघातून उभे आहेत. मी असे आवाहन करतो माझ्या बंजारा समाजला, पिसोली, अडोली, गोलोली, पांडुरंगवाडी, गोविंदवाडी असे माझे बांधव बरेच आहेत. मी सगळ्या बंजारा समाजाला नम्र विनंती करतो की भरघोस मतांनी राजू पाटलांना निवडून आणायचे असे मी आवाहन करतो माझ्या समाजाला. धन्यवाद साहेब. जय सेवालाल. धेनू रामचंद्र राठोड. म मार समाजेन हात जोडन विनंती छ, सेवालालेर सोगन छ तमेन, पांडुरंगवाडी, गोळोली, पिसोली, आडवली, नेताजी नगर, गोविंदवाडी, ये आपण गोरमाटी राजू पाटलेन भरघोस मताने विजयी करेर छ आपणे. जय सेवालाल.